काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटलांनी आपला प्रचार सुरू केला आहे आणि प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटलांवर तोफ डागली आहे. दुसऱ्यांच्या कामात नारळ फोडण्याचं काम संजय काका पाटलांनी केल्याचा आरोप विशाल पाटलांनी केला आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाकडून आपल्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही, कारण आपण काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही आदेशाचं उल्लंघन केलेलं नाही, किंबहुना काय करायचं काय करू नये याचे आदेश देखील पक्षाकडून आले नाहीत, त्यामुळे आपल्यावर कारवाईचा प्रश्न नाही असं देखील ठाम विश्वास विशाल पाटलांनी व्यक्त केला. त्याबरोबरच आपलं चिन्ह लिफाफा हे असून लिफाफ्याच्या माध्यमातून जनता आपल्याला मतांचा आहेर नक्कीच देईल असा विश्वास देखील विशाल पाटलांनी यावेळी व्यक्त केला. ते SANGLI च्या औदुंबरमध्ये बोलत होते.
नाना पटोले लवकरच SANGLI त एक मेळावा घेतात आणि कारवाईचा देखील अ, बडगा उभारला जाऊ शकतो. काय?
हे पण मी आधीच सांगितले, मला कुठल्याही प्रकारची लेखी नोटीस किंवा हे करू नका ते करू नका आदेश असे मला पक्षाकडून आलेले नाही, त्यामुळे मी कुठल्याही पक्षाचं उल्लंघन केलेलं नाही. त्यामुळे माझ्यावर कुठलाही कारवाईचा बडगा उठेल असं मला वाटत नाही. कार्यकर्त्यांना काम करायला कुणी सांगायची गरज नाही, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. नेत्यांच्या अडचणी आहेत, त्यांचे धर्मसंकट आहेत, आम्ही समजून शकतो, पण प्रत्येकाच्या मनात आमच्या प्रचाराचं हेच वैशिष्ट्य आहे, आमच्याकडे येणारा प्रत्येक जण हा मनाने येतो आणि दुसरीकडे जाणारा प्रत्येक जण हा दडपणाखाली जातो. त्याच्या मनात मात्र जे जनतेच्या मनात आहे तेच आहे आणि जनतेच्या मनात लिफाफा हेच येणाऱ्या निवडणुकीत निवडून येणार.
जतमध्ये आज तुम्ही दौरा करताय, जतचे काही प्रमुख प्रश्न आहेत जे वंचित राहिले दहा वर्ष खासदारांच्याकडून, त्याबद्दल काय?
हे पहा, मोठा तालुका आहे जत. आमच्या लोकसभा मतदारसंघात जवळजवळ एक तृतीयांश भाग हा जत तालुक्यात आहे आणि वसंतदादांच्या काळापासून त्या तालुक्याला जास्तीत जास्त पाणी उपलब्ध करून देणं, कारण कष्टकरी समाज त्या ठिकाणी राहतो आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी मोठे मोठे एम आय टँक बांधायचं काम वसंतदादांनी केलं. ते एम आय टँक भरण्यासाठी म्हैसाळ आणि ताकारी प्रकल्पाची ज्यावेळेस सुरुवात केली वसंतदादांनी केली आणि ह्याला केंद्रीय शासनाचा दर्जा हा जो मिळवून दिला हा प्रतीकदादांनी मिळवून दिला. अपूर्ण काम दहा वर्षात झाले. दहा वर्षात खासदारांनी फक्त आम्ही केलेल्या कामाचे नारळ फोडलेले आहेत, आमदारांनी मिळवलेल्या निधी नारळ फोडलेली आहेत. दुसऱ्याच्या कामावर नारळ फोडण्यापलीकडे खासदारांनी काय केलेलं नाही हे जनतेला माहीत आहे आणि त्यामुळे त्या जत तालुक्यातल्या जनतेच्या आशा ह्या त्यांनी माझ्या सोपवलेल्या आहेत आणि त्यामुळे सगळ्यांची आज चांगली भेट घेऊन यशाचा गुलाल आम्ही सगळे लावून घेणार आहे.